मुंबई पाठोपाठ कोल्हापूर जिल्ह्यातही पावसानं मोठा कहर केलाय. कोल्हापूर राजापूर रस्त्यावरती सहा ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलंय. त्यामुळे या रस्त्यावरची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. अणुस्करा घाटात दरड कोसळली आहे. या मार्गावरच्या वाहतुकीला त्यामुळे मोठा अडथळा निर्माण झाला होता. त्यात मार्गावर असलेल्या नदीच्या पाण्याची पातळी वाढल्यानं पुन्हा मोठा अडथळा निर्माण झाला. या संदर्भात माझे सहकारी प्रताप नाईक यांनी थेट घटनास्थळी जाऊन घेतलेला आढावा पाहूया.
कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस आहे. माझ्या पाठीमागं आपण बघू शकता, मी आता उभा आहे कोल्हापूर राजापूर या रस्त्यावर, म्हणजेच कोल्हापूरहून कोकणाला जोडणारा हा रस्ता आहे. याच रस्त्यावरून पुढे गेल्यानंतर अनुस्करा घाटात त्या ठिकाणी दरड कोसळलेली आहे. ते दरड कोसळलेलीची बातमी करायला तिकडे जात असतानाच आपण पाहतो की एक कासारी नदीचं पाणी रस्त्यामध्ये आलेलं आहे. गुडघ्यापेक्षा वरती पाणी हे रस्त्यावर साचल्यामुळं या मार्गावरून जाणारी वाहतूक आता पूर्णपणे थांबलेली आहे. अनेक जे पर्यटक आहेत किंवा अनेक लोक जे आहेत त्या बाजूला जाण्यासाठी आलेले, त्यांची खूप मोठी अडचण झालेली आहे. माझ्यासोबत बरकी धबधब्याला जाणारे काही पर्यटक आहेत जे इथं दोन तासापासून थांबलेले आहेत. आता पाणी कमी होईल, मग पाणी कमी होईल याची वाट पाहतायत, पण पाणी काय कमी होताना दिसत नाहीत. मला सांगा, तुम्ही कुठे निघालेला आणि किती वेळ झाला इथं थांबलाय?
आम्ही भरकीला धबधबा पाहायला चाललो आहे. आम्ही वारणाकरून आलो आहे आणि बराच वेळ थांबलो आहे, तर पाणी काय काय पुरत कमी नाही झालं आहे. हा एक झाले गेले दोन तास आम्ही इथे या ठिकाणी थांबलो आहे.
मला सांगा की तुम्ही एकदम नियोजन करून आला होतात, पण इथं आल्यानंतर काय?
काय आता मागं जायचं, दुसरा काही पर्याय नाही त्याला.
आपण पाहतो की अनेकांनी नियोजन करून ह्या मार्गाचा पर्याय निवडला होता, पण या मार्गाला आल्यानंतर या ठिकाणचं जे पाणी आहे ते कशा पद्धतीने वाढा लागलेलं आपण दिसून येतं. त्या तिकडे आपण बघू शकतो तिकडच्या रस्त्याला काही दुचाकी वाहन चालक थांबलेले आहेत, ते सुद्धा तिकडच्या पलीकडच्या रस्त्याला थांबून या नदीचं पाणी कमी होईल का याची वाट पाहत आहेत. पण ज्या पद्धतीनं पाऊस कोसळतोय त्याच्यावरून तरी सध्या हे पाणी लवकर कमी होईल असं आपल्याला म्हणता येणार नाही आहे. कॅमेरामॅन मिथुनसह प्रताप नाईक, झी मीडिया, अनुस्करा.